बीड जिल्ह्यामध्ये कुठेही बोगस मतदान झाले नसल्याचे जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी सांगितले. ते आज माध्यमांसमोर बोलत होत्या. आज मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांसमोर बोलत होत्या. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये बोगस मतदान झाल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. विशेष म्हणजे मागच्या आठवडाभर वेगवेगळ्या प्रकारचे मतदान केंद्रावरचे व्हिडिओ हे सोशल मीडियामध्ये फिरत होते. मात्र या बोगस मतदानाबाबत तक्रार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे वतीने निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. या तक्रारीनंतर निवडणूक आयोगाने बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्याकडे या प्रकरणाची चौकशी केली असता जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा अहवाल निवडणूक आयोगाकडे पाठवण्या पाठवून देण्यात आला आहे. बीड जिल्ह्यात कुठेही बोगस मतदान झाले नसून तसे जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी व्यक्त केलं आहे.
निवडणूक आयोगाकडे आपल्याला कुठे नोटीस प्राप्त झाली आहे का? कारण ज्या प्रकारची तक्रार झाली की बीडमध्ये बोगस मतदान झालंय आणि जर नोटीस प्राप्त झाली असेल तर त्याला आपण उत्तर देऊ.
अ, निवडणूक आयोगाकडून काही व्हिडिओ लिंक्स आणि अ, एका ॲडव्होकेटची तक्रार निवडणूक आयोगाकडे झाली होती. त्या अ, तक्रारीच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने अ, अ, बीड रिटर्निंग ऑफिसर, निवडणूक निर्णय अधिकारी अ, या- माझ्याकडे ते पाठवून देण्यात आलं होतं. त्याचे चौकशी अहवाल अ, मी वीस मे रोजी अ, सादर केलेला आहे निवडणूक आयोगाला. त्याच्यामध्ये अ, मुद्दे होते की उमेदवारांनी वेबकास्टिंगच्या बाबतीमध्ये विचारणा केली होती. मग त्या वेबकास्टिंगमध्ये त्यांनी लिस्ट ऑफ पोलिंग स्टेशन ज्या ठिकाणी सेन्सिटिव्हिटी आहे, परंतु क्रिटिकल पोलिंग बूथ आम्ही सगळं अ, निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे कव्हर करून तसेच पन्नास टक्के मतदान केंद्रावर पण लावलं होतं. जे उमेदवारांनी पण यादी दिली होती एकशे अठ्ठ्याऐंशीच्या, त्यापैकी एकोणनव्वद पोलिंग स्टेशन्समध्ये आमच्या वेबकास्टिंगच्या कॅमेराज लावण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांच्या पत्राची दखल घेतली नाही या पद्धतीच्या तक्रार त्यांनी केलं होतं. त्याची उत्तरं आम्ही अ, दिलेलं आहे. तसेच अ, निवडणूक झाल्यानंतर, म्हणजे मतदान झाल्यानंतर अ, काही पोलिंग बूथची सुद्धा त्यांनी तक्रार केली होती की इथं बोगस मतदान झालेलं आहे म्हणून. त्या सगळ्या पोलिंग बूथचे पण अ, जे चौदा मे तारखेला ऑब्झर्वरची स्क्रुटनी प्रोसिजर असतो, त्यामध्ये त्या सगळ्या पोलिंग बूथची पण छाननी करण्यात आली होती. तरी सुद्धा त्यांना समाधान झाला नव्हता, पण त्यांनी निवडणूक आयोगाकडे सुद्धा दिलेला आहे. त्या पद्धतीचे अहवाल आम्ही अ, काल वीस तारखेला दिलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त व्हिडिओ लिंक्स च्या बाबतीमध्ये तक्रार अ, झाली होती आणि काही व्हिडिओ सोशल मीडियाच्या अकाउंटवर होते. त्या सगळ्या व्हिडिओजच्या प्रत्येक व्हिडिओ आपण बघून त्याच्यामध्ये काय आढळला त्या बाबतीमध्ये सुद्धा अहवाल अ, निवडणूक आयोगाला आम्ही दिलेला आहे.